टोल घेऊ नये असं सांगितलंय, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? खुश आहे तुम्ही? धन्यवाद, धन्यवाद, thank you. Toll माफी, स्थानिकांना न्याय, स्थानिकांना न्याय, टोल माफी, टोल माफी, स्थानिकांना न्याय.
खड्ड्यांनी भरलेला आहे, तिथं रस्ताच जागेवर नाहीये आणि असं असताना देखील याची दुरुस्ती होणे हे अपेक्षित होतं. वारंवार गेले अनेक दोन महिने लोकांना प्रचंड त्रास होतोय. एक तासाच्या रस्त्याला चार चार पाच पाच सहा सात तास प्रवास लोकांना करावा करावा लागतोय. यासाठी काँग्रेस पक्षाने या लोकांच्या समस्या जाणून घेऊन लोकांना या खड्डेमुक्त रस्ता करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी टोलमुक्त आंदोलन हे करत आहोत. आणि टोळ खेड शिवापूर या आनेवाडी, किनी, कराड, तासवडे आणि कोल्हापूर या ठिकाणी हे सगळ्या टोल नाक्यावर हे आंदोलन आज एकाच वेळी होत आहे. आणि जोपर्यंत महाराष्ट्र सरकार या पुणे ते कोल्हापूर या हायवेवर टोलमुक्त करत नाही तोपर्यंत हे आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवणार आहे. आणि निश्चितपणे लोकांना जो त्रास होतोय तो खूप म्हणजे अनेकांच्या गाड्या तुम्ही बघितलं तर गाड्यांना देखील खूप मेंटेनन्स यायला लागलेला आहे. सर्वसामान्यांनी करायचं काय? हे जे सरकार आहे ते प्रचंड लोकांची म्हणजे एवढी अवहेलना होते की लोका यांना म्हणजे अनेक त्रास म्हणजे पैसे उकळू सरकार हे झालेलं आहे. घोषणा करायची योजनेची. अरे तुम्हाला खरंच लाडक्या बहिणीची आणि लाडक्या भावाची काळजी असेल तर या लाडक्या बहिणीला आणि लाडक्या भावाला या रस्त्यातनं म्हणजे ऍक्सिडेंट होताना वाचवा. इथं त्यांचे जीव धोक्यात आहेत. हे पहिले रस्ते नीट करा आणि नंतरच तुम्ही लाडकी बहीण आणि लाडके भावाची जे अति प्रेम असल्यागत मिरवा. अशी आम्ही या ठिकाणी जोपर्यंत या रस्त्याची दुरुस्ती आणि जोपर्यंत हे रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत काँग्रेसतर्फे या ठिकाणी आम्ही अशी मागणी केलेली आहे आणि असं आंदोलन या ठिकाणी छेडलेले की टोल यांनी या सरकारने घेऊ नये. जोपर्यंत हे पूर्ण काम होत नाही आणि तोपर्यंत हे टोल मुक्तीचा आदेश निघत नाही, तोपर्यंत आज आम्ही आज दिवसभर या ठिकाणी इथे थांबत आहोत.